नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले टार्गेट पोलीस भरती या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत पोलीस भरतीसाठी उपयुक्त असणारे मराठी ग्रामरमधील भाषा व लिपी या टॉपिक विषयी माहिती. चला तर मग सुरू करूया. आपली भाषा व लिपी. विचार, अनुभव, कल्पना व्यक्त करण्याचे साधन म्हणजे भाषा होय. भाषा हे संवादाचे प्रभावी माध्यम आहे. भाषा हा शब्द भाष या संस्कृत धातूपासून तयार झाला आहे. भाष या शब्दाचा अर्थ अर्थ बोलणे किंवा बोलण्याचा व्यवहार करणे असा होतो. भाषा ही मुख्यतः दोन प्रकारची आहे, स्वाभाविक किंवा नैसर्गिक, कृत्रिम किंवा सांकेतिक. बोलणारा व ऐकणारा यांना जोडणारा पूल म्हणजे भाषा होय. आपल्या घराची भाषा बोलली जाते तिला आपण मातृभाषा असे म्हणतात. संस्कृत भाषा ही मराठीची जननी आहे. मराठीतील पहिला शिलालेख इसवी सन 983च्या सुमारास कर्नाटकातील श्रवणबेळगोळ येथील श्री गोमटेश्वराच्या मूर्तीखाली आढळतो. श्रवणबेळगोळ हे ठिकाण विंध्य पर्वत रांगेत आहे. तर मराठीतील पहिले उपलब्ध वाक्य हे श्री चामुंडाराये करविले हे आहे. मराठी भाषा ही समृद्ध आहे. त्या काळामध्ये काही संतांनी साहित्य लिहिले होते, ते जतन करण्याचे काम भाषा करते. संत ज्ञानेश्वर यांनी अमृतानुभव चांगदेव पासष्टी भावार्थदीपिका हे साहित्य ज्ञानेश्वरांनी लिहिले. आद्यकवी मुकुंदराज यांनी विवेक सिंधू हा ग्रंथ लिहिला. तसेच म्हाईंभट चक्रधर स्वामी यांनी लीळाचरित्र हा ग्रंथ लिहिला. मराठी भाषा गौरव दिन व जागतिक मराठी भाषा दिन हा 27 फेब्रुवारीला साजरा केला जातो. हा मराठी भाषा दिन विवा शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांच्या जन्मदिनी साजरा केला जातो. 27 फेब्रुवारी हा विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिवस आहे. तोच दिवस जागतिक मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. सभा, संमेलन, शास्त्रीय वाङ्मय, संपादक, बातमीदार, निवेदक यांच्या भाषेला प्रमाण भाषा असे म्हणतात. लिपी म्हणजे लिंपणे. मराठी भाषेची लिपी देवनागरी आहे. या देवनागरी लिपीलाच बाळबोध लिपी असेही म्हणतात. ही देवनागरी लिपी काही काळ मुरूड घालून लिहिण्याची पद्धत होती. हिंदी, मराठी, संस्कृत इत्यादीचे लेखन देवनागरीमध्ये केले जाते. देवनागरी लिपी ही लिहिणाऱ्याच्या डावीकडून उजवीकडे लिहितात. लिहून झाल्यावर त्याच्यावर रेषा देतात, त्याला शिरोरेघा असे म्हणतात.
तसेच एक ओळ लिहून झाल्यावर दुसरी ओळ त्या ओळीच्या खाली लिहितात. देवनागरी लिपी ही उभ्या, आडव्या, तिरप्या, गोलसर रेषांनी बनलेली आहे. भाषा ही नदीच्या प्रवाहासारखी आहे, ती स्थळ काळानुसार बदलणारे आहे. उच्चारणात येणारा ध्वनी हा स्वतंत्र चिन्हाने किंवा वर्णाने दाखवला जातो किंवा उच्चारणात येणाऱ्या वर्णाला एकापेक्षा जास्त दोन्ही नसतात, याला आदर्श लिपी असे म्हणतात. मराठी भाषा ही आदर्श आहे. मनुष्य प्राण्याची बोलण्याची किंवा हावभावाची भाषा याची गणना नैसर्गिक भाषेत केली जाते. भाषेचे लेखन आपण ज्या खुणांनी करतो त्याला लिपी असे म्हणतात. मराठी असे आमची मायबोली जरी आज ती राजभाषा नसे हे लेखन माधव जुलियन यांनी केले आहे. गीत मराठ्यांचे हे श्रवणी मुखी असो स्फूर्ती दीप्ती धृतीही देत अंतरी ठसो येथे लेखन श्रीकृष्ण कोल्हटकर यांनी केले आहे. माझी मराठी असे माय भाषा हिच्या कीर्तीचे तेज लोकी चढे याचे लेखन नारायण गोविंद नांदापूरकर यांनी केले आहे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी झालो खरंच धन्य ऐकतो मराठी याचे लेखन सुरेश भट यांनी केले आहे. परभाषेतही व्हा पारंगत ज्ञानसाधना करा तरी माय मराठी मरते इकडे परकीचे पद चेपू नका याचे लेखन कुसुमाग्रज यांनी केले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.